नमस्कार, M N News मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
आज सातवा गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड झालेला आहे. म्हणजे पुस्तकाच्या दुनियेतले जगातले सात विश्वविक्रम हे पुणे पुस्तक महोत्सवाच्या नावाने लिहिले गेलेले आहेत. मला आज आनंद होतोय की ज्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली, त्या घटनेला, त्या संविधानाला पंच्याहत्तर वर्ष झाली. आम्ही पुणे पुस्तक महोत्सव सर्व आयोजक टीमने विचार केला की या संविधानाचा सन्मान आपण काय संदेश देऊन केला पाहिजे, आणि म्हणून आम्ही हा निर्णय केला की जगामध्ये जर एखादा असा काही विक्रम केला की ज्याचा संदेश अख्ख्या जगात जाईल, आणि म्हणून जगातलं पहिलं स्कल्पचर, पुस्तकांचं स्कल्पचर आम्ही आज बनवलेलं आहे. सत्त्याण्णव हजार वीस म्हणजे एक लाखाला फक्त अठ्ठावीसशे तीन तीन हजार पुस्तकं कमी आहे. ही एवढी पुस्तकं आपण आज पुस्तकाचं आपण या ठिकाणी आज हे स्कल्पचर बनवलं आहे. हे जगातलं पुस्तकांचं एक लाख पुस्तकांचं पहिलं स्कल्पचर आपण आज बनवलेलं आहे. मला अभिमान आहे की भारताच्या नावाने भारताच्या संविधानाचा आज एक विश्वविक्रम गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड पण करतोय. मी मनापासून सर्व टीमचे अभिनंदन करतो आणि संविधानाला नमन करतो.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी M N News ला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.